बया, मी तर लय जाम खुश आहे. सगळं ते सगळं माझ्या मनासारखं होईल. हा कॅमेरा. राम राम मंडळी, माझं नाव बकुळा आहे बरं का. आणि खरं सांगू का, माझ्या लेकानं केलंय परवा दिवशी लगीन आणि माझी सून आहे ना लय गोरी गुमटे, लय एक नंबरची देखणी आहे बघा, काय सांगू तुम्हाला. आणि काम बी लय चांगले चांगले करते बरं का, पटापट काम करायली. 2च दिवस झालेत ना अजून लग्नाला म्हणून. आणि हा दुसरी गोष्ट म्हणजे माझे आणि माझ्या सुनाची इथून पुढे रोज व्हिडिओ येणार आहेत बरं का. असेच जर तुम्हाला आवडले ना तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज आमचे व्हिडिओ बघत जावा बरं का. तेवढेच आम्हाला ना डॉलर फिलर आले तर आले. ओ जरा माझ्या सुनाचं पण जरा इंट्रोडक्शन द्या ना. हॅलो कॅमेरामॅन, ओ तिकडे तिकडे कर. नमस्कार, माझं नाव नग बया, मला लय लाज वाटते, पण सगळेजण ना मला ना बकुळाची सुनबाई बकुळाची सुनबाई म्हणून ओळखतात बरं का. तसं माझ्या लग्नाला 2 दिवस झालेत बरं का. आणि ना इथून पुढं सासूबाई मला जे ऑर्डर देतील ना, मी त्या सगळ्याच्या सगळ्या ऑर्डर पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे बरं का. तर येऊ का? मायो, लय भूक लागली, काहीतरी खावं लागत आहे पोटाला. हो इकडे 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 ऐका ना, माझ्या सुनबाईला ना मी आता ऑर्डर देते, मला लय भूक लागली. सुनबाई काय करते का बघू तर तरी. जावा जावा. सुनबाई, ए सुनबाई. काय हो सासूबाई? अगं सुनबाई, मला लय भूक लागली ग, भात बनवतेस का ग खायला? हो सासूबाई, खाऊ घालते की भात, पण एक सांगू का, मला भातच बनवता येत नाही हो. काय, तुला भात बनवता येत नाही? बया माझ्या सुनाला तर भातच बनवता येत नाही. एक काम कर सुनबाई, तू आपलं कुकर घे, आपल्या कुकर मध्ये एक गिलास तांदूळ टाक आणि कुकरचं झाकण लाव आणि चांगला 3 शिट्या दे बघ, आणि मग बघ चांगल्यापैकी मस्तपैकी असं भात तयार होतंय बघ, आणि मी मस्त चुरून खाणार. हो सासूबाई, 2च मिनिटात करून आणते बरं का भात. बया, माझ्या सासूनं मला सांगितले आज भात करायला. आज माझी सासू माझ्या हातचं पहिल्यांदा भात खाणार. बया, काय सांगितलं तर सासून? हो, एक कुकर, हे कुकर, हे काय असलं? अजून एक गिलास तांदूळ, हे तांदूळ आणि हे कुकरचं झाकण बया लागलं, आणि हे दिलं ठेवून. मायो पोटात लय कावळे ओरडायला. माय, मी सुनाला तर भात करायला सांगितलं होतं, किती वाढ लागते भात करायला, हिनं केलाय का नाही की. मायो, एक काम करते, विचारते की तिला. सुनबाई, ए सुनबाई. काय हो सासूबाई? अगं सुनबाई, भात झाले का नाही ग? हो सासूबाई, झाले की. ये बर घेऊन ये, ये लवकर. हो सासूबाई, लगेच घेऊन येते. हा, आता मस्तपैकी भात खात असते मी.
सासूबाई, हे बघा भात. आण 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 लवकर. बया, भात खायचा. हो सासूबाई. बया. हं? सुनबाई, हे काय? अहो सासूबाई, तुम्ही जसं सांगितलं का तसंच बनवलं. तुम्ही काय म्हणलं मला, एक कुकर घे, तर कुकर मध्ये एक गिलास तांदूळ टाक आणि 3 शिट्या दे. दिल्या 3 शिट्या. 3 शिट्या the less? कशा the less, कशा the less? एक मिनिट हा सासूबाई, आणि इकडं कुकर. सासूबाई, हे बघा, अशा दिल्या 3 शिट्या. हा, अगं ए अवदशी, अगं असली कसली आहेस ग तू? एक काम धडाचं करत नाहीस तू. अगं बाई, माझं नशीब फुटलं ग बाई. त्या स्वयंपाकघरातले चांगले चांगले जे धुतलेले भांडे असतात का, ते असे काढती आणि डबल तिथल्या तिथं लावून ठेवतेस आणि खरकटे भांडे मला घासायला लावतेस. तरी मी लोकांसमोर सांगते माझी सून लय काम करती. अगं फरशी सुद्धा तुला नीट पुसता येत नाही, अर्धीच्या अर्धी तशीच ठेवतेस, नीट झाडून मारत नाहीस, कधी दारासमोर रांगोळी काढतेस.